कसबा बावडा या ठिकाणी पूरस्थिती गंभीर आहे. स्थलांतराचे महापालिकेने नागरिकांना आवाहन केलेले आहे. काही घरांना या ठिकाणी तडे गेलेले आहेत. बालिंगा व शिंगणापूर उपसा केंद्र बंद पडलेले आहेत. जल अभियंता हर्षदीप घाटगे यांना फोनवर माहिती कळवून आम आदमी पक्षाचे संदीप देसाई यांनी टँकरची व्यवस्था करण्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर थेट पाईपलाईन द्वारा विद्युत पुरवठा युद्ध पातळीवर सुरू करावा अशी मागणी केलेली आहे. यावेळेस आम आदमी पक्षाचे उत्तम पाटील, शहराध्यक्ष महासचिव अभिजित कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.